नेहमीप्रमाणे महिनाअखेर नंतर 1 तारखेला ह्यावेळेस नवीन ठिकाणी जायचे ठरले फिरायला. पवना, हडशी, मुळशी फिरून झाल्यावर आम्ही आमचा मोर्चा मावळकडे घेतला वळवायला. कामशेत हा खंडाळा आणि lonavala या दुहेरी हिल स्टेशनच्या मध्ये आहे वसलेला. पुण्यापासून 50 तर मुंबईपासून 100 किलोमीटर अंतरावर कामशेतमध्ये उकसान लेक आहे पसरलेला. उकसान तलाव हा शहरी जीवनापासून दूर, शांत आणि आनंदी जागेत नेण्याचे वचन देते तुम्हाला. उकसान तलाव हा एक लहान ओएसिस सारखे ठिकाण जे टेकड्या आणि जंगलांनी आहे बनलेला. जुन सप्टेंबर पावसानंतरची वेळ ही सर्वोत्तम वेळ आहे भेट द्यायला तलावाला. तर अशा या सुंदर ठिकाणी भेट देऊन कॅम्पिंग करण्यासाठी आम्ही आज निघालो फिरायला. घरातून निघताना भांडी, पाणी, टेंट, स्पीकर असे सर्व सामान घेऊन आम्ही निघालो 10च्या सुमाराला. जाताना 2 किलो चिकन, कांदे, काकडी, टमॅटो, आले, लिंबू, पुदिना आणि सर्व सामान घेतले पार्टी करायला. पुढे तासभर वाट बघून हैराण झाल्याने आज खरंच पार्टी आहे की एप्रिल फुल केले असे लागले संतोषला वाटायला. आम्ही भेटल्यावर त्याला पटले खरंच पार्टी करायला जायचे आहे कामशेतला. पुढे तास प्रवास करून फाट्यावर 1 किलो राईस, तेल, चिकन मसाला आणि बाकी सर्व सामान घेतले तळेगावला. पाणी गार राहावे म्हणून रसाच्या गुऱ्हाळातून बर्फ घेतला पाण्यात टाकायला, पाणी थंड करायला. साधारण 1.5 तास प्रवास करून कामशेतमध्ये पोहोचलो तसे एक रेल्वे उभी होती आमच्या स्वागताला. आलात का तुम्ही असे म्हणून आगगाडी, कसे आहात, बरे आहात का असे रेल्वे लागली विचारायला. उन्हात प्रवास करून दमल्याने चिल्ड होण्यासाठी 2 स्प्राईट, 2 स्टिंग घेतले थोडे फ्रेश व्हायला. जाताना आजूबाजूची हिरवीगार झाडे, डोंगर आणि निसर्ग पाहून खूप आनंद झाला मनाला. इंद्रायणी नदीचे आणि ओढ्या नाल्याचे पाणी पाहून जीव गुंतून गेला कामशेतला. साधारण 2 तास प्रवास करून आम्ही फायनली पोचलो उकसान लेकला. आजूबाजूचे मनमोहक दृश्य पाहून आम्ही गाडी बाजूला लावून पायी चालत कॅम्पिंगसाठी जागा घेतली शोधायला. फायनली एका मोठ्या झाडाखाली आम्हाला छान जागा भेटली बसायला. सर्व सामान खाली उतरवून आम्ही लागलीच लागलो पार्टीच्या तयारीला. संतोषने लगेच चूल मांडून जेवण बनवण्याच्या लागला तयारीला. अक्षय आणि समीरने जाळ पेटवण्यासाठी सरपण घेतले गोळा करायला. मागच्या वेळेस बायकोने लय मारले म्हणून सरदारने पातेले पहिले घेतले माती लावायला.
आपण पण काहीतरी करावे म्हणून राईस धुण्यासाठी जेडी पोचला सर्वांच्या मदतीला. सर्व पार्टीची तयारी करतायत तोपर्यंत आम्ही घेतला टेंट बनवायला. टेंट बनवून झाल्यावर अक्षय आणि समीरने उडू नये म्हणून खिळे घेतले ठोकायला. तोपर्यंत इकडे संतोषने जाळ पेटवून भात घेतला शिजवायला. मास्टर असे शेफ संतोष जेवण बनवता बनवता संगीताच्या तालावर लागले थिरकायला. भात शिजवून होताच संतोष, अक्षय, समीरने चिकन रस्सा घेतले बनवायला. चिकन रस्सा कसा झालाय बघावं म्हणून संतोषने रस्सा घेतला टेस्ट करायला. रस्सा टेस्ट करून काय झालाय एक नंबर म्हणून संतोष लागला नाचायला. सर्वांनी आळणी आणि तांबडा रस्स्याचा आस्वाद घेत आणि संतोषच्या नाचण्याचा आनंद घेत पार्टी घेतली सेलिब्रेट करायला. नाचून नाचून दमल्याने आणि उन्हाने हैराण झाल्याने आम्ही तलावाच्या पाण्यात उतरून घेतले पोहायला. तलावाच्या थंड पाण्यात उतरताच उन्हाने तापलेला आमचा देह घेतला थंड करायला. तसे पाण्यात पोहून झाल्यावर पोटातला कावळा लागला ओरडायला. पोटातल्या कावळ्याला शांत करण्यासाठी आम्ही आमचा मोर्चा जेवणाकडे घेतला वळवायला. तसे गप्पाच्या मैफिलीत चुलीवरच्या गरमागरम जेवणाचा आस्वाद घेतला लुटायला. नाचून पोहून जेवण करून सुस्तावलेला अक्षय टेंटमध्ये बसला येऊन झोपायला. तसे सर्वांनी थोडा वेळ टेंटमध्ये झोपून तलावाचे पाणी पाहत आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचा शांत वातावरणात घेतला आराम करायला. आज तसा होता 1 एप्रिल म्हणजे एप्रिल फुल, पण आम्हाला तर आली मज्जा फुल. आमचा 1 एप्रिल आज मजेत गेला. निघताना सूर्यनारायणाला नमस्कार करत आम्ही उकसान तलावाला बाय बाय केला. पुन्हा भेटू परत असे म्हणत गाडीला किक मारत आम्ही घेतलो परतीला. जाता जाता परत येणार का असे सूर्यनारायणने जणू काही सवाल केला. नक्की भेटू परत असे म्हणत सूर्यास्ताचा आनंद घेत आम्ही सूर्यनारायण उकसान कामशेतला व्हिडिओ एंड करत निरोप घेतला.